श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकाल अशी मी अपेक्षा व्यक्त करते, कारण आपल्या आयुष्यामध्ये स्वामी संदेश ऐकणं खूप गरजेचं आहे. कारण हे कलियुग आहे. ह्या कलियुगात चांगल्या गोष्टींना पेक्षा वाईट गोष्टींचा प्रसार खूप जास्त प्रमाणात आणि झपाट्याने होत आहे आणि आपल्या संपूर्ण जीवनावर कुठेतरी वाईट परिणाम होताना आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे काही चांगले विचार जर आपल्या कानावर पडले आणि त्यातल्या त्यात स्वामींचे संदेश असतील तर नक्कीच आपलं आयुष्य सोन्यासारखं झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला, आजचा स्वामी संदेश काय आहे ते जाणून घेऊया. स्वामी सांगतात, अरे तुझ्या समोर आमचा फोटो आला केवळ योगायोग नसून आम्ही जाणून बुजून घडवून आणलेला एक डाव आहे, जो तुला जिंकायचा आहे. हा डाव एक डाव आहे जो तुला जिंकायचा आहे. अरे मला उगम नव्हता, मला अंत नाही, हा त्रैलोक्याचा स्वामी नुसता संत नाही. मला उगम नव्हता, मला अंत नाही, हा त्रैलोक्याचा स्वामी नुसता संत नाही. माझं स्मरण करा देह भान विसरून, माझं स्मरण करा देह भान विसरून, मग मी हळूवार येईल मागून आणि कानात जाईल सांगून, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी तुझ्या सदैव तुझ्या पाठीशी आहे. एक शब्द आहे नसीब, याच्याशी लढून बघ आणि समजा तू लढूनही हटला तर एक शब्द आहे स्वामी, तू फक्त एकदा आर्ततेने हाक मारून बघ. नशिबाचे फासे बदलून ते नाही मिळालं तर मग बघ. अरे आत्म्याचा आवाज परमात्म्यापर्यंत घेऊन जाणारा तो संदेश वाहन म्हणजे तुझी प्रार्थना, तू केलेलं आमचं नामस्मरण आणि जो अंतःकरणापासून आमचं नाम घेतो आणि आमच्यासाठी प्रार्थना करतो असा भक्त सदैव आमच्या जवळ असतो, असा भक्त सदैव आमच्या जवळ असतो. त्याने घेतलेले नाम, त्याने केलेली प्रार्थना आमच्याकडे आपोआप पोहोचते. अरे बंधन नाही आमच्या नामाला, बंधन नाही आमच्या नामाला, अंत नाही आमच्या कृपेला, अंत नाही आमच्या कृपेला. कुठेही कसेही आणि कोणीही घ्यावे आमचे नाम, कुठेही कसेही आणि कोणीही घ्यावे आमचे नाम. मग उपस्थित असतो आम्ही आमच्या भक्तांच्या पाठीशी कायम ठाम, आमच्या भक्तांच्या पाठीशी कायमच ठाम. आमचं नाम घ्यायला 16 वेळ पाळण्याची गरज नाही. फक्त आमचं नाम मनापासून घ्यायला हवं. श्री श्री स्वामी समर्थ हा शब्द षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावं अहोरात्र. आणि जो आमचा हा षडक्षरी मंत्र दिवस रात्र जपतो त्यांच्या पाठीशी आम्ही ठाम उभं राहतो. अरे आयुष्य तुला रोज नवीन वाटेवर आणून ठेवणार आहे. रोज नवीन वाटेवर, रोज नवीन प्रश्न तुझ्या आयुष्यात निर्माण होणार आहे आणि रोज नवीन उत्तर देखील तुला त्या प्रश्नांसोबत मिळणार आहे. जसं रोज सूर्य उगवतो न तसा मावळतो आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी तो उगवतो, तो मावळतो. मावळण्याचा भीतीने तो उगवायचा थांबत नाही. हे चक्र असंच चालू असतं. रात्र दिवसाचा खेळ असाच चालू राहतो. तसं तुझं आयुष्य आहे. तुझ्या आयुष्याचा खेळ देखील असाच आहे. सुखाचा दिवस पाहण्यासाठी तुला दुःखाचे रात्र देखील संयमाने घालवावे लागणार आहे. असं म्हणू नको की उद्या मला पुन्हा दुःख मिळेल म्हणून मी उद्याचा दिवस पाहणार नाही. असं जर तू म्हणत असशील तर तू याच ठिकाणी संपला आहे. तू फक्त एवढंच म्हण, आज दुःख आहे तर उद्या माझ्या आयुष्यामध्ये या सूर्यासोबत सुख देखील माझ्यापर्यंत चालत येणार आहे. अरे हा आत्मविश्वास जर तुझ्यामध्ये असेल तर नक्कीच तुझ्या पाठीशी आम्ही सदैव उभे राहणार आहे. आणि वाटेवर जर दुःख येत असेल तर त्या दुःखाला देखील तुला संयमाने घालवावं लागेल. म्हणूनच तुझ्या मधला संयम तू सुटू देऊ नकोस. वाईट परिस्थितीतही तू दाखवलेला आमच्यावरचा विश्वास, तुझ्या सेवेतलं सातत्य आणि मुठीत धरून ठेवलेला संयम या गोष्टी जेव्हा तू भरून ठेवतोस तेव्हा खऱ्या अर्थाने एक माणूस म्हणून परिपक्व होत असतो. अरे अशीच तुझी वागणूक तू ठेवतोस तेव्हाच तू खऱ्या अर्थाने परिपक्व होतो. म्हणून जे वाट्याला येत त्याला कोणालाही जबाबदार धरू नकोस. तुझं कर्म म्हणून सोडून द्यायला शिक आणि नीतिमत्ता तू सदैव साफ ठेव. अरे तुझा न्याय आमच्या दरबारात होईल. तू स्वतःला जितकं ओळखत नाही त्याहीपेक्षा जास्त आम्ही तुला ओळखतो. जीवनाच्या शर्यतीत तुला हरवण्यासाठी नाही तर स्वतःला जिंकण्यासाठी प्रयत्न कर. कारण कोणी तुझं वाईट करत असेल तर हे त्याचे कर्म आहे, पण तू मात्र कोणाचं वाईट करत नाही ना, हा माझा तुझा धर्म आहे. आज जो रस्त्याचा आणि धर्माचा वाटेवर चालतो त्याला हा स्वामी नेहमीच जपतो, त्याला हा स्वामी नेहमीच जपतो. स्वामींचा हात धरण्याचा प्रयत्न करा आणि स्वामींचा हात आपल्याला धरायचा असेल तर स्वामी आपल्या पाठीशी राहावे असे जर आपल्याला वाटत असेल तर स्वामी भक्त हो, स्वामीमध्ये लीन होणं याशिवाय दुसरा पर्याय नाही. तर स्वामींची जी अपेक्षा आहे प्रत्येक स्वामी भक्त पूर्ण करेन अशी मी आशा व्यक्त करते. तुम्हाला आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि स्वामी भक्त चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वामी संदेश ऐकत राहा. श्री स्वामी समर्थ.